Vikasit Bharat 2025 school innovation marathon मध्ये सहभागी डॉक्टर जगदीश चंद्र बोस गटातील महाराष्ट्र राज्यातील Madhyamik Vidya Mandir Ratwad, तालुका Mangaon, जिल्हा Raigad मधील इयत्ता सातवीचे विद्यार्थी मी रुद्र,
पार्थ, अनय, अर्णव,
यश, आम्हा सर्वांचा
सादर नमस्कार.
समृद्ध भारत या थीम अंतर्गत नैसर्गिक साधन संपत्तीचे उपयोजन आणि पर्यावरण रक्षण हा विषय आम्ही निवडला आहे.
उंच डोंगर माथ्यावर औद्योगिकीकरणाच्या निमित्ताने तेथील विस्तीर्ण परिसरात मोठमोठ्या औद्योगिक इमारती उभारल्या जात आहेत. मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत आहे. त्यामुळे तेथील जमिनीची धूप होऊन भूस्खलन होण्याचे धोके वाढत आहेत. इमारतींच्या मोठमोठ्या संरचनाखाली नैसर्गिक साधन संपत्तीचे प्रचंड साठे कायमस्वरूपी गाळले जात आहेत. यावर काही पायाभूत उपाययोजना करता येईल का, असा विचार आमच्या मनात आला. गटातील सर्व विद्यार्थ्यांनी यावर चर्चा केली. काही तज्ज्ञ मंडळींसमोर आम्ही हा विचार मांडला. त्यातून काही आयडिया समोर आल्या.
त्या आयडियाजनुसार आम्ही समस्या विधान निश्चित केले, ते असे: उंच डोंगरमाथ्यावरील औद्योगिकीकरणामुळे विकसित झालेल्या जमिनीच्या पायाभूत रचनेला धक्का न लावता त्याखालील व सभोवतालची नैसर्गिक साधनसंपत्तीचे पुढील विकासात्मक कामासाठी उपयोजन करण्याच्या दृष्टीने उपाययोजना सुचविणे.
ह्या समस्येमागे कारणांची यादी करण्यात आली ती अशी: 1. औद्योगिकीकरणासाठी झालेली जंगलतोड. 2. नैसर्गिक संरचनेतील बिघाड. 3. नैसर्गिक जंगलांच्या जागेवर तयार झालेली इमारतींची सिमेंटची जंगले.
यामुळे झालेल्या परिणामांची यादी करण्यात आली ती अशी: 1. औद्योगिक इमारतींच्या सिमेंटच्या रचनांखाली कायमस्वरूपी दडून राहिलेल्या नैसर्गिक साधनसंपत्तीचे उपयोजन न होणे. 2. नैसर्गिक साधनसंपत्तीचा विनाश. 3. प्राण्यांच्या व वनस्पतींच्या प्रजाती नष्ट होणे. 4. पर्यावरण असंतुलन.
या समस्येवर पुढीलप्रमाणे उपाय सुचविता येईल. उंच डोंगरावरील औद्योगिकीकरणामुळे विकसित परिसराचे अभियांत्रिकी सर्वेक्षण करून त्याच्या मूळ संरचनेला धक्का न लावता त्याखालील व आजूबाजूच्या परिसराचा अभ्यास करणे. 2. सर्वेक्षित भागात कोणती खनिजे व इतर नैसर्गिक संपत्ती आहे याबद्दल त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींकडून माहिती मिळवणे. 3. हे सर्व करण्यासाठी शासनाची पूर्वपरवानगी घेणे. 4. सभोवताली मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे. 5. प्राप्त नैसर्गिक संपत्तीचे पुढील विकास कामासाठी उपयोजन करणे.
पण रुद्र, हे सर्व कसे शक्य आहे?
त्या ठिकाणी प्रस्थापित असलेले उद्योगपती, प्रशासकीय यंत्रणा, स्थानिक ग्रामपंचायत, लोकप्रतिनिधी यांच्या सहकार्याने हा प्रकल्प राबविणे सहज शक्य आहे.